हाय फ्रेंड्स, Shree Samarth रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गरगट्टी भाजी किंवा मुद्दा भाजी. त्यासाठी इथे मी पालक उकडण्यासाठी ठेवलेली आहे. पालकामध्ये टोमॅटो घालून घेतलेला आहे. इथे आपल्याला यामध्ये 10-12 शेंगदाणे व तुरीची डाळ घालून घेतलेली आहे. तुम्ही जर व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे साधारण 15 ते 20 मिनिटं आपल्याला भाजी छान अशी उकडून घ्यायची आहे. आता आपल्याला भाजीमध्ये 5 ते 6 पाकळ्या लसूण तो देखील छान असा शिजवून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपली भाजी छान अशी शिजून किंवा वाफून झालेली आहे. आता आपण भाजीवरचं जे पाणी आहे ते पाणी एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. त्यामुळे आपली भाजी छान अशी हटता येते. इथे तुम्ही पाहू शकता रवीने आपण छान अशी भाजी हटून घेतलेली आहे. आता आपल्याला भाजीमध्ये बेसन पीठ लागल तसं घालून घ्यायचं आहे. साधारण मी इथे 2 चमचा बेसन पीठ घालून घेतलेलं आहे व रवीच्या साहाय्याने छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. बेसन पीठ फोडत असताना ते अगदी छान असं हलवून घ्यायचं. आता आपण भाजीमध्ये जे पाणी काढून घेतलेलं होतं ते पाणी ओतून घेतलेलं आहे. आता आपण गॅसवरती एक पातेलं गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. त्या पातेल्यामध्ये साधारण 2 चमचे तेल ओतून घेतलेलं आहे. इथे आपलं तेल छान असं कडकडीत गरम झाल्यानंतर आपण यामध्ये जिरी व मोहरी घालून छान अशी तडतडून घेणार आहोत. तसेच मी यामध्ये हिरव्या मिरच्याचा ठेचा घालून घेतलेला आहे. आता आपल्याला यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे व आता ही भाजी आपल्याला छान अशी फोडणीमध्ये घालून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता माझी फोडणी छान अशी झालेली आहे. आता मी यामध्ये भाजी ओतून घेतलेली आहे. आता आपल्याला या भाजीला साधारण एक उकळी आल्यानंतर इथे आपली भाजी शिजून तयार होणार आहे. आता मी वरनं चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या भाजीला छान असा रंग आलेला आहे. लग्नाच्या पंगतीमध्ये जशी मिळते तशी भाजी आपण इथे बनवलेली आहे. इथे मी चिंच भिजण्यासाठी ठेवलेली आहे. ती चिंच मी छान अशी हाताने चुरून घेतलेली आहे. इथे तुम्ही चिंचेचं पाणी आपल्या आवडीनुसार कमी जास्त भाजीमध्ये वापरू शकता. चिंचेमुळे आपली भाजी छान अशी आंबट होते, त्यामुळे चिंच ही भाजीमध्ये ऑप्शनल आहे. तर तयार झालेली आहे आपली गरमागरम मुद्दा भाजी किंवा गरगट्टी भाजी खाण्यासाठी तयार आहे. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.